नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. मित्रांनो, तुलसी गॅबार्ड, अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक यांनी अलीकडेच इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन हॅक होऊ शकतात असा दावा केला, ज्यामुळे भारतासह अनेक देशांमध्ये चर्चा सुरू झाली. त्यांच्या मते इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रणा हॅकिंगला बळी पडू शकते, ज्यामुळे निवडणूक निकालांमध्ये हेराफेरी होऊ शकते. गॅबार्ड यांनी अमेरिकेत पेपर बॅलेटचा वापर करण्याची शिफारस केली, जेणेकरून निवडणुकीची पारदर्शिता वाढेल. या दाव्याला टेस्लाचे प्रमुख एलन मस्क यांनीही पाठिंबा दिला होता, ज्यांनी यापूर्वी ईव्हीएमच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित केले होते. भारतात या विधानाने राजकीय वातावरण तापले आहे, कारण काही विरोधी पक्षांनी गॅबार्ड यांच्या वक्तव्याचा आधार घेऊन भारतीय ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासह काही नेत्यांनी या दाव्याचा उपयोग करून ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर शंका घेतलेली होती. मात्र भारतीय निवडणूक आयोगाने या दाव्यांचे खंडन केले आहे. आयोगाच्या सूत्रांनुसार भारतीय ईव्हीएम पूर्णपणे स्वतंत्र यंत्रणा आहेत, ज्या इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ किंवा कोणत्याही नेटवर्कशी जोडलेल्या नाहीत. त्या साध्या कॅल्क्युलेटरप्रमाणे कार्य करतात आणि त्यांचे हॅकिंग अशक्य आहे. आयोगाने असेही नमूद केले की भारतात ईव्हीएमद्वारे पाच लोकसभा आणि एकशे पन्नास विधानसभा निवडणुका यशस्वीपणे पार पडल्या आहेत. आयोगाने पुढे स्पष्ट केले की अमेरिकेत वापरल्या जाणाऱ्या ईव्हीएम आणि भारतातील ईव्हीएम यांच्यात मूलभूत फरक आहे. अमेरिकेतील काही ईव्हीएम इंटरनेट किंवा खासगी नेटवर्कशी जोडलेल्या असू शकतात, ज्यामुळे त्या हॅकिंगला बळी पडण्याची शक्यता असते. याउलट भारतीय ईव्हीएममध्ये असे कोणतेही कनेक्शन नसते आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी अनेक स्तरांचे संरक्षण आहे, जसे की व्ही व्ही पी ए टी म्हणजेच water verifiable paper audit trail आणि कठोर प्रशासकीय प्रक्रिया. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी एप्रिल बारा रोजी सांगितले की भारतीय ईव्हीएम पूर्णपणे सुरक्षित असून त्यांच्याशी छेडछाड अशक्य आहे. तरीही काही सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्ष ईव्हीएमच्या पारदर्शितेबाबत शंका व्यक्त करत असतात. विशेषतः मतांच्या फेरफार किंवा प्रोग्रामिंगद्वारे हस्तक्षेप करता येऊ शकतो, असा दावा करण्यात येत असतो. तुलसी गॅबार्ड यांच्या दाव्याने ईव्हीएमच्या सुरक्षिततेवर जागतिक पातळीवर चर्चा घडवली, परंतु भारतीय निवडणूक आयोगाने ठामपणे सांगितले आहे की भारतातील ईव्हीएम हॅक होऊ शकत नाहीत. तरीही या विषयावरील वाद कायम आहेत आणि पारदर्शितेसाठी पेपर बॅलेट किंवा अन्य पर्यायांवर विचार करण्याची मागणी काही अनेक राजकीय पक्षांकडून होत आहे. यात देशातील विरोधी पक्ष काँग्रेसनेच ईव्हीएम मशीनचा उपयोग मतदान प्रक्रियेत सुरू केला होता. तीच काँग्रेस आज ईव्हीएम मशीनला विरोध करीत आहे, हे हास्यास्पद वाटत नाही का? कमेंटमध्ये जरूर कळवा. पाहत रहा आपलं चॅनल Kataksh. धन्यवाद.